जाधव, MaharashtraLokNews, Bhokar. आपण आलेलो आहे सिंदखेड राजा येथे. मा जिजाऊ यांचा जन्मोत्सव साजरी करण्यात येतो. भरपूर संख्येमध्ये इथे लोक उपस्थित राहतात. तर आपण ते बघूया की इथं कसं साजरी करण्यात येतं आणि कशी लोकांची काय भावना असते तिथं आल्यानंतर, त्यांना कसं वाटतं मा जिजाऊ बद्दल, की आपण त्यांना जाणून घेऊया त्यांच्याकडून. तर भरपूर प्रमाणात आले, त्यांनी कशी साथ दिली तुम्हाला?
त्यांनी नेहमीप्रमाणे चांगली साथ दिलेली आहे आम्हाला.
आणि कोणी लोटपीट, गर्दी वगैरे?
नाही. नाही, गर्दी नेहमी मागच्या वर्षीपेक्षा गर्दी भरपूर आहे आणि व्यवस्थित ते त्यांच्या हिशोबाने दर्शन घेत आहे.
भरपूर आहे का?
धक्काबुक्की कोणाला होत नाहीये.
तर सर, गेल्या वर्षीपेक्षा आणि ह्या वर्षी काय वाटते तुम्हाला?
नाही, दरवर्षीप्रमाणे भाविक येतात, दर्शन घेतात आणि ते त्यांच्या त्या जिजाऊ सृष्टीकडे जातात, त्यांनी ते कार्यक्रम पाहतात वगैरे आणि ते त्यांच्या मार्गस्थ होऊन जातात.
तर आपण सरांशी बोललो, त्यांनी सांगितलं आपल्याला त्यांना कसं वाटते. तर इथं पुढे नागरिकांना पण बोलू आपण, चला. गाडीजवळ बी थांबला असेल.